ठिकाणी बसलेले आहेत. आज या ठिकाणी आम्ही पूर्ण सरपंच परिषदेचे सरपंच या ठिकाणी या आंदोलनात सहभागी होण्यासाठी आलेलो आहोत की या ठिकाणी जी पेसा भरती आहे ती लवकरात लवकर व्हावी, अन्यथा या ठिकाणी आम्ही सरपंच सर्वच या ठिकाणी मैदानात उतरून या ठिकाणी सर्वच ग्रामपंचायत 13 जिल्ह्यातील ग्रामपंचायती सरपंच काम बंद आंदोलन करू. या ठिकाणी माझे सर्व आदिवासी बांधवांना, लोकप्रतिनिधींना आणि शासनांना विनंती आहे की या ठिकाणी लवकरात लवकर ही पेसा भरती कशी होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचं आहे. या ठिकाणी माझ्या सर्व सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि आमदार खासदार जे आदिवासी आहेत त्यांनी उद्या रोजी या ठिकाणी या जो हा आमरण उपोषण आहे या उपोषणामध्ये येऊन या ठिकाणी कसा मार्ग निघेल यासाठी सर्व सर्व लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी पक्ष विसरून या ठिकाणी एक समाजाला न्याय द्यावा यासाठी सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी ही पेसा भरती कशी होईल यासाठी सर्वांनी लढा द्यायचा आहे. अन्यथा या ठिकाणी सर्व आम्ही सरपंच परिषदेचे 13 जिल्ह्यातले सरपंच या ठिकाणी काम बंद आंदोलन करून आणि या ठिकाणी ज्या ज्या जिल्ह्यात समजा ठाणा जिल्हा आहे, पालघर जिल्हा आहे, या ठिकाणी जे मोठे मोठे डॅम आहेत ज्याने की मुंबईला किंवा मोठ्या मोठ्या शहराला पाणी जात आहे, हे पाणी आम्ही बंद करू याही मी या निमित्ताने या ठिकाणी इशारा देतो व पुन्हा एकदा मी शासनाला विनंती करतो की आमची दखल लवकरात लवकर घ्यावी, अन्यथा हे आंदोलन अतिशय तीव्र होईल आणि याचा रूपांतर मोठ्या घटनेत होऊ नये अशी जर तुम्हाला अपेक्षा असेल तर या ठिकाणी तुम्हाला या आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी न्याय द्यावा लागेल. एवढेच या निमित्ताने मी सांगतो. जय आदिवासी.